तर मित्रांनो, आम्ही एवढे करीती नाव का आम्ही आज पहिली वेळ वावरात आलो. ह्या भाऊ एक न मी एक. मित्रांनो, आमच्या इच्छा आहोत हाकलाची एक तास. साला आम्ही पराठ्या काढन का बैल बरोबर चालवण हे समजत नाही आम्हाला. मित्रांनो, हे आहे आपली भवर, बघू शकता. हे आपली पराठी बघू शकता, अशी आहे पराठी. हे आपले खात ठेवण्या वावरातच, बैलाले आणायला त्रास होते म्हणून पहिलंच आणून ठेवलं आम्ही वावरात. आणि आपलं महल. तर हे आहे आमची बैलजोडी.
फोटो आता कसा काढ
अंकिल भाऊ थोडेसे हाकलतो म्हणताय आणि फोटो काढ म्हणताय.
कसा काढ.
बैल हाकलले नाही तर चालतो म्हणते, पहिलं फोटो काढ म्हणते. आम्ही थकलो, आता चाललो घराच्या रस्त्यानं. बहुत आऊत हाकललं मी ना, अंकिल भाऊने बहुत हाकललं. हे आहे हॉस्टेल शारोन कॅम्पस, दिसत नाही इथून बरोबर. बाय बाय मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही आपला ब्लॉग खतम करत आहोत. हे आहे आमचं वावर, हे आहे घुगूस आणि हे शारोन कॅम्पस. ही आपली धन्म.